नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आत्ताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच बारावी बोर्डाच्या परीक्षेच्या ज्या उत्तरपत्रिका आहेत त्या परत करण्यात आलेल्या आहे आणि त्या संदर्भात एक व्हिडिओसुद्धा समोर आलेला आहे, तो आपण पाहणार आहोत. आणि तसेच माननीय जगदाळे साहेब यांनी अनुदान द्या, नाहीतर आम्ही पेपर तपासणीवर बहिष्कार टाकू किंवा पेपर तपासणार नाही, बारावी आणि दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेवर आम्ही बहिष्कार टाकणार असे देखील सांगितलेले आहे. आणि या व्हिडिओमध्ये काय आहे ते आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो, जेणेकरून अशाच प्रकारच्या नियमित बातम्या आपणास मिळत राहतील. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार संच मान्यता झाल्यानंतर सात दिवसात टप्पावाढीचे आदेश माननीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडून प्राप्त होणे अपेक्षित होते, परंतु अजूनही टप्पावाढीचे आदेश प्राप्त न झाल्यामुळे कोल्हापूर, सातारा व सांगली जिल्ह्यातील परीक्षकांनी विद्यार्थी हित लक्षात घेऊन H S C board Kolhapur या ठिकाणी माननीय शिक्षक आमदार जयंत आसगावकर साहेब, माननीय खंडेराव जगदाळे साहेब, माननीय रत्नाकर माळी तसेच प्राचार्य भारत शिरगावकर, प्राचार्य प्रदीप लोहार इत्यादींनी बारावीचे पेपरचे गठ्ठे परत करताना कर केले आहेत.
च्या आदेशानुसार सव्वीस नोव्हेंबरला त्या ठिकाणी आयुक्तांना आदेश दिले गेले की ह्या टप्पावाढीची प्रक्रिया सगळी पूर्ण करा, परंतु याबाबत कुठलीही कारवाई झाली नाही. त्या अनुषंगानं तुम्हाला निवेदनही दिलं होतं आम्ही की ह्या आदेशाची अंमलबजावणी नाही झाली तर आम्ही पेपर तपासणीवरती बहिष्कार टाकू. म्हणजे मीही सही करून दिलेलं आहे तुम्हाला, तुम्ही हो- तुमच्याकडेच दिलं होतं आम्ही निवेदन. त्या बाबतीत गांभीर्याने कुठलीच बाब लक्षात घेतली नाही, चर्चेलाही कुणाला बोलवलं नाही, काही नाही. तर या अनुषंगानं त्या ठिकाणी आज या ठिकाणी आम्ही उत्तरपत्रिका आपल्याकडे जमा करायला आलेलो आहोत. आम्ही कुठल्याही प्रकारे उत्तरपत्रिका आमचे लोक तपासणार नाहीत. जोपर्यंत टप्पावाढीचा आदेश निघत नाही तोपर्यंत निघणार नाही. जसे आमचे पेपर मिळत जातील तसे आम्ही तुमच्याकडे ते गट्टे जमे कर जमा करणार आहोत. याबाबत आपण आयुक्तांशी संपर्क करा, मंत्री महोदयांशी संपर्क करा, सचिवांशी संपर्क करा. त्याचबरोबर दहावीच्या परीक्षेवरही तेही पत्र आज दे देत आहे. जगदाळे सरांच्या संघटनेच्या वतीनं त्या ठिकाणी आम्ही सगळेजण या ठिकाणी ते निवेदन सही.